साडेचारशे पाहिजे. पण यातली एक सायकल मी घरात घेतली होती तुला, तिला शूट होतील.
चाळीसला एक बोलतोय.
काय बघतेस त्याला बोल. या खेन्नुल्यामध्ये बघतेस त्याला? स्वेटर आहेत ना, पण हाय ओजेडकर छान आहे स्वेटर बघ. ओजो टुबुक टुबुक चालते. ओजल टुबुक टुबुक चालते. शॉपिंग करायला आलेस काय? हा बघ इकडे ये, इकडे इकडे आहे तुझा सगळा.
काय ओजूला इथून आवडते बघूया.
हे बघ, हे बघ कितीतरी भारी भारी आहेत.
ओजू थांब हा.
हे बघ
तेच बघते सोनू.
तुला कशामध्ये पाहिजे, कशामध्ये पाहिजे बघ. हे बघ कितीतरी व्हरायटी आहेत. तुला काय आवडतंय रेश्मा?
तुम्हाला काय आवडत असेल तर घ्या ओजू बघूया.
ये फिरूया आधी पहिला. काय काय बोलतेस, घेऊ काय? स्पायडरमॅन, स्पायडरमॅन घेतेस? तुला स्पायडरमॅन आवडला? अजून काय आवडतंय? इकडं मम्माच आहे, इकडं मम्माची आहे बघ.
तुझ्यासाठी तुला काय आवडतोय सांग मग मला.
बघ तुझ्यासाठी काय आवडतंय काय. हा बघ इकडं, इकडं माझ्यासाठी पण आहे जॅकेट वगैरे.
इकडे बघूया ओजू.
हे बघ माझ्यासाठी पण आहे जॅकेट वगैरे.
लेडीज तिकडे आहेत टी शर्ट, ते बघ तिकडे.
हम्म चल लेडीज टी शर्ट बघायला चल. कशी झाली शिर्डी?
मस्त.
मस्त ना? मग आता काय शॉपिंग करायचा मूड चाललाय, तर बघू काय शॉपिंग करतेस.
हा बघूया काय आवडतंय.
तर चल आता इथं फॅशन हा काय आहे मार्केट, तिथं आलोय आपण. ओजल कुठे गेली?
ओजू
बरंच काय आहे टी शर्ट वगैरे. हे बघ ह्या टाय ह्या टाईपमध्ये आहेत ओजलचं. हे बघ ओजल घालते ते आहेत कपडं.
तेच बघते सोनू, इकडे बघूया.
तिला चपला वगैरे बघितले असते आणि नंतर मग काय मूर्ती वगैरे बाहेर बघितली असते.
साईबाबा घेऊन जायचं आपण.
हां आपण गणपती बाप्पाची आहे ना मूर्ती. ओजल घ्यायचा साईबाबाची मूर्ती आपल्या घरी? ओके.
कधी भविष्यात मोठं मंदिर घेतलं तर
मग आपला कपडे बघायचे. हा ए धावू नको ओय.
ओजू
ए ओजल धावायचं ना या, लागल तुला. काय आवडत आहे?
बघते का
पण इकडं पण आहेत भरपूर. हे बघ चिक्कार आहेत.
व्हायचंच मोठं आहे, मॉल टाईप आहे.
हा मॉल टाईप आहे. स्वेटर आहेत ना, पण हाय ओजलकर छान आहे स्वेटर बघ. ह्या बघ रेशमा मूर्त्या, हे नेमप्लेट आहेत. हे इकडे आवडली. आपल्याकडे अशी आहे ना.
अशी आहे ना गरुडाची.
हम्म. हे इकडे ऐ काय आवडतंय तुला? बघ घे हातात. विचार कितीला आहे?
कसं आहे? जास्त आहे. काय प्राइस आहे?
साडेचारशे.
साडेचारशे.
साडेचारशे पाहिजे. हात लावतेस. ह्या कशा आहेत हो मूर्त्या ह्या?
साईबाबाच्या
लहान पन्नासला आहे, हा शंभरला, हा दीडशेला आहे. सगळे मार्बलचे दोनशे.
अच्छा
मार्बलचं.
मस्त आहे पण मूर्ती. हम्म पण आहे छान. हे बघ सगळ्या मूर्त्या छान आहेत. वरती पण आहेत. हा
मस्त सुंदर.
ह्या ॲक्रेलिकच्या आहेत.
आता घेऊ नको सुरू.
पण यातली एक सायकल मी घरात घेतली होती तुला. घेतली होती ना घरात?
इकडे बांगड्या
ठेव पहिले. हा घेतोय घेतोय. पहिला बघ मम्मा बांगडी घेते. पहिली मम्मा बांगडी घेते बघ. हा हम्म हे बघ बांगड्या आहेत ना, छान आहेत ना.
ए ओजू, ओजू गाडी गाड्या येतील इकडे चल.
तिचा हात धर.
ओजू बांगड्या.
ये तुला बांगड्या बघते मम्मा.
हे हे बघ, ह्यातले घे तिला ओजूला घालाय.
हा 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 पण छानच आहेत. त्याला विचार कितीला आहेत.
हे पण छान आहेत. आणि हे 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 नाही छान वाटत बांगड्यांसाठी हे.
हम्म, आहेत ना छान.
ए हे काय प्राइस आहे?
चाळीस रुपये.
चाळीसला एक. कमी करणार ना? किती पाहिजे? दोन सत्तर रुपये. ते चाळीसला एक बोलताय.
तिला शूट होतील, तिला शूट होतील. पण हे हा कलर
पन्नासला दोन घे ना. हा हिच्या मापाचं बघू द्या आधी होत आहे काय हिचा माप घाल. हे बघ ह्याच्यापैकी हे घेऊ की काय घेऊ? ह्याच ठीक आहेत ना?
बघ जे तुला आवडेल ते.
ओजू इकडे, ओजू इकडे ये. नाही मोठंच घेते. काय माहितीये वाढते अंगाचं.
हा ओजल दाखव, ओजल दाखव. मस्त आहेत ना?
मोठंच घेत आहे वाढते अंगाचं जरा.
हा कधी का आपण इकडे येणार नाही परत.
हे पन्नास घे. तुमच्याकडे आहेत ना सुट्टे?
आवडतेत? हा बघ आत काय आवडत असलीस तर. मी मगाशी आहे ना घेतली ह्यातली ओजलला बघत होतो. हा बघ याच्यामध्ये हे दिसतेत ना त्याच्यामध्ये नाही काय इथं बॉ त्यांना ह्याच्यामध्ये घे काहीतरी
हा फाला विचारू का पांढऱ्याला?
विचार. मित्रा त्या बोर्डची काय प्राइस आहे?
काठी आहे बोटची.
बोर्ड बोर्ड तो
कोणती घ्यायची? लहान मोठं ते काय? हे अडीचशे वाली, एकशे तीस वाली, हे शंभर वाली.
बघ मग कुठली घेतेस.
दोन्ही वन आहे दोन्ही.
तेव्हा तसं आहे घेतेस तसं आहे. म्हणजे इरेजर पण आहे, लिहायचा पण आहे.
अडीचशे बोलतो.
ही बघ ह्या नवरीने बघ घरात असून पण घेतले येड्यासारखा.
दीदी ये दो सौ आएगा, सौ आएगा, अस्सी रुपये आएगा, देख लीजिए.
तीन सौ नहीं क्या सौ तक देगा? ये वाला सौ तक नहीं देगा.
वो क्वालिटी के ऊपर रेट है, समझो सौ तक ये आएगा, सौ आएगा, अस्सी आएगा, दो सौ रुपये आएगा. तो क्वालिटी देखो दीदी, क्वालिटी देखो.
चल मग पुढं बघ. चल काय बघतेस त्याला बोल. ह्या खेन्नुलेमध्ये बघतेस त्याला.
हम्म.
हे बघ हे बघ हा बोर्ड कसा आहे दादा? एबीसीडी वाला. हा शंभर रुपये. बघ लवकर
आणि हा
ते करा ना.
देणार का शंभरला? शंभरला द्या.
एकशे वीस घ्या.
नको, शंभरला दे द्या.
हा
शंभर आहे तर घेत नाही सोड.
एक एक बस होईल ना त्याला?
कलर बघा कोणता घेऊ.
पिंक कलर घे ना, डार्क
बस समजेल.
आहे ना, बस होईल. थांब एक मिनिट.
हम्म.
थोडीशी शॉपिंग शॉपिंग कसले ह्याचेच ह्याचीच खेनुले वगैरे झाली.
शॉपिंग शॉपिंग ओजूलाच काय पण लागतो.
हा तर मंडळी थोडीशी शॉपिंग वगैरे केली तर चला.
हा.